नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण खिमा तर खूप खाल्ला असेल, म्हणजे मटन खिमा, चिकन खिमा. तर आज आपण व्हेजिटेबल खिमा बनवणार आहोत. खूप टेस्टी लागतो आपला हा खिमा. आणि आज आपण जो बनवणार आहोत तो आपला फ्लॉवर खिमा आहे. खूप टेस्टी बनतो, वाटपाची वगैरे कसलीही गरज लागत नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये हा आपला फ्लॉवर खिमा तयार होतो. तर आता आपला जो फ्लॉवर खिमा आहे तो कसा बनवायचा ते पाहूयात. तर फ्लॉवर खिमा बनवण्यासाठी इथे मी फ्लॉवर घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपला फ्लॉवर. त्यानंतर इथे वाटाणे जे आहेत ते सुद्धा मी उकडवून घेतलेले आहेत. तर आपला फ्लॉवर जो आहे तो आता आपण किसून घेऊयात. त्याला आपल्याला आपली जी किसणी असते खोबरं किसायची त्याच्यावरती छान असं किसून घ्यायचं आहे. एकदम बारीक असा किसला गेला पाहिजे. तर इथे बघा अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यासाठी एक कांदा आणि टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. आणि आपली आता कढई तापत ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि हिंग घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपला जो कांदा आहे आपण बारीक कापून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आपला जो फ्लॉवर खिमा आहे ना खरंच खूप भारी लागतो खायला, म्हणजे भाकरीसोबत चपातीसोबत खूप टेस्टी लागतो. जे खात नाहीत ते सुद्धा आवडीने खातील, इतका छान लागतो आपला हा फ्लॉवर खिमा. आणि झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आपल्याला बनवायला. तर इथे कांदा बघा मस्त असा आपला मऊ झालेला आहे, छान असा रंग आलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपला जो टोमॅटो आहे तो घालून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला होता, तो सुद्धा चांगला मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे त्याची छान अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची, चांगला परतून घ्यायचा आहे टोमॅटो. परतून घेतल्यानंतर आपल्याला आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. म्हणजे झाकण ठेवलं की कसं तो एकदम चांगला असा मऊसूत होईल. त्यामुळे आपल्याला स्लो गॅसवरती 1 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर बघा 1 मिनिट झालेला आहे, आपण झाकण काढून घेतलं. बघा टोमॅटो जो आहे छान असा आपला एकदम स्मूथ असा शेकला गेलेला आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर पुदिना पेस्ट घालून घेतलेली आहे. त्याने खूप छान अशी टेस्ट येते. तर आलं लसूण कोथिंबीर पुदिना चांगले मिक्स करून घ्यायचे कांदा टोमॅटोला व्यवस्थित लावून. त्याच्यानंतर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लाल तिखट घातल्यानंतर हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर धना जिरा पावडर घातलेली आहे आणि चांगलं पुन्हा आपली ग्रेव्ही मिक्स करून घ्यायची. मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली. तर आपले जे उकडलेले वाटाणे आहेत ते घालून घेतलेले आहेत. तर ते सुद्धा चांगले आपल्या ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाले व्यवस्थित आपले लागले गेले पाहिजेत वाटाण्याला. आणि वाटाणे जेव्हा आपण उकडायला ठेवतो ना तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे वाटाण्याला छान चव येते. त्यानंतर इथे आपला जो फ्लॉवर आहे किसून घेतलेला तो घालून घेतलेला आहे. मस्त असा बारीक असा आपला फ्लॉवर किसून घेतलेला आहे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फ्लॉवरसुद्धा चांगले मसाला वगैरे लागला गेला पाहिजे फ्लॉवरला. तर इथे बघा खरंच खूप भारी वाटतो आपली ही फ्लॉवरची भाजी, खूप छानच लागते खिमा भाजी.
म्हणजे थोडी आगळी वेगळी अशी डिश आहे, सगळ्यांनाच आवडेल अशी आहे फ्लॉवर खिमा. एकदम टेस्टी लागतो. कधी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नानसोबतसुद्धा खाऊ शकता. नानसोबतसुद्धा गरम गरम छान लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. तर मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्या भाजीला. आणि मिक्स केल्यानंतर आता आपल्याला हिच्यावरती स्लो गॅसवरती 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. म्हणजे आपला जो फ्लॉवर आहे तो छान असा एकदम मऊसूद होतो. आणि आपले वाटाणे तर आपण आधीच उकडवून घेतलेले आहेत, त्यामुळे ते सुद्धा आपल्याला नंतर जास्त भाजी शिजवायची गरज लागत नाही, म्हणून वाटाणे आपल्या आधी उकडवून घ्यायचे आहेत. तर आता आपली इथे बघा 2 मिनटं झालेली आहेत. मस्त असं आपलं फ्लॉवर छान असं एकदम सॉफ्ट झालेलं आहे. तर मिक्स करून घेऊयात. तर बघा छान असं मस्त फ्लॉवर खिमा आपला तयार आहे. त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. चमच्याने प्रेस करत करत व्यवस्थित असं सगळे मीठ मसाले त्याला लागले गेले पाहिजेत. तर बघा छान असा आपला हा झटपट असा वाटपाचा वापर न करता फ्लॉवर खिमा तयार झालेला आहे. तर आता आपण वरून भरपूर सारी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातली की अजून खूप भारी वाटतं. तर आता मी इथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे, तीसुद्धा चांगली अशी मिक्स करून घेऊयात. आणि मस्त असा आता आपला गरम गरम फ्लॉवर खिमा खायला तयार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने आपला हा फ्लॉवर खिमा करून बघा. म्हणजे जे जे नॉनव्हेज वगैरे खात नाही त्यांनासुद्धा हा आपला फ्लॉवर खिमा नक्की आवडेल. तर आता इथे आपण चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर कोथिंबीर वगैरे घालून पुन्हा 1 मिनटासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे. आता आपल्याला जास्त त्याला शिजवायचं नाही, कारण आपला खिमा जो आहे तो छान असा तयार झालेला आहे. तर 1 मिनिटसुद्धा झालेला आहे. आणि बघा मस्त असा खिमा आपला छान असा तयार झालेला आहे. तर त्याला एकदा चमचा फिरवून घेऊयात. तर आपला खिमा जो आहे तो आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त असा टेस्टी सुका असा आपला हा फ्लॉवर खिमा तयार आहे. आणि भाकरीसोबत नानसोबत खूप भारी लागतो हा आपला फ्लॉवर खिमा. तर तुम्ही अशा पद्धतीने असं गरमागरम आपलं फ्लॉवर खिमा बनवून बघा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. तर तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.